नमस्कार, माझं नाव तर माहीत आहे. मी गावाकडं शेतात आलेली आहे आता राखी पौर्णिमेसाठी. मग मी माझ्या शेतात बसलेली आहे, व्हिडिओ करत आहे. हे माझं शेत आहे. तर मी आता भावासाठी माझ्या ओव्या म्हणते. तर ही व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. राखी पौर्णिमेच्या दिवशी तबकव माझ जड, तबक माझ जड वा ळिले म्या शाई गड, ळिले म्या शाई गड वा ळिले म्या शाई गड. तबकव माझ जड राजसव बंधू माझे, राजस बंधू माझे वा ळिले म्या शाई गड, इले म्या शाई गड वा ळिले म्या शाई गड. राखी पौर्णिमेच्या दिवशी तबकीव माझ्या सोन, तबकी माझ्या सोन ओवा ळील मी तुझ तान, ळील मी तुझ तान वा ळील मी तुझ तान. माझ्या तबकी सोन गवळणी ग माझे बाई, गवळणी माझे बाई गवा ळील मी तुझ तान, ळील मी तुझ तान वा ळील मी तुझ तान. बंधू बाजारला जातो मालन माझी मारी हाका, साडीची बोळवण व काळी चुळी व आणू नका, चुळीन आणू नका व काळी चुळी व आणू नका.
बंधू माझा साडी व घेतो भाऊजई खुशायल, भाऊजई खुशायल व तिच्या माहेरी असल, माहेरी असल व तिच्या माहेरी असल. बाहुजई खुशायल अशीच व बाईरीत, अशीच बाईरीत व तिच्या माहेरी असल, माहेरी असल व तिच्या व माहेरी असल. धन्यवाद.